श्रीराम समर्थ सतरा चे प्रवचन नाम व इतर साधने भक्तीचा विष्णू स्मरण इत्यादी क्रम हा सृष्टिक्रमाला धरून आहे मनुष्य प्राणी जन्माला आला की शिकायला सुरुवात करतो ती श्रवणापासूनच मुखे लोक बाहेर अस असलेच पाहिजेत कारण श्रवण न झाल झाल्या कारणानेच त्यांना बोलता येत नाही मनुष्य प्राणी ज्या देशात जन्माला येतो त्या देशाची भाषा बोलतो म्हणून श्रवणानंतर कीर्तन म्हणजे बोलणे आणि बोलणे झाल्यानंतर कृती म्हणजे नामस्मरण असा स्वाभाविक क्रम लागतो नामस्मरण होऊ लागले की आपले काम झाले कारण पुढल्या सर्व भक्ती नामस्मरणात येतात त्यांच्याकरिता निराळी खटपट करण्याचे कारण नाही. एका जसमाला दुसऱ्या एकाला भेटण्यासाठी नऊ मैल अंतरावर असलेल्या ठिकाणी जायचे होते म्हणून तो घरातून निघाला पण तीन मैल चालून गेल्यावर ज्याला भेटायचे होते तोच मनुष्य त्याला भेटला अशा आपले काम झाले म्हणून तो जसा पुढे जाण्याच्या कटपटीत पडणार नाही त्याचप्रमाणे म्हणजे नामस्मरण भक्ती केल्याने पुढल्या सहाही प्रकारच्या भक्तींचे मिळते भगवंताच्या स्मरणात सर्वस्व आहे ही अगदी खून गाठ बांधून ठेवा भगवंताचे स्मरण हे कसे आहे बाकी सगळ्या गोष्टी सविकर्मे दानधर्म म्हणा तीर्थयात्रा म्हणा पारायण म्हणा बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या इंद्रियांसारख्या आहेत ही सगळी इंद्रिये मानली तर भगवंताचे स्मरण हा प्राण आहे बाकीची सर्व इंद्रिये जरी असली आणि प्राण नसेल तर इंद्रियांचा काही उपयोग नाही तेव्हा नामस्मरण हा प्राण समजून तुम्ही प्रपंचात सुखी राहा कर्तव्याला चुकू नका कर्तव्य करीत असताना परमात्म्याचे स्मरण राखा मुखामध्ये राम असू द्या भक्ताने उपाधी बेताची म्हणजे गरजेपुरतीच ठेवावी भगवंताचे अनुसंधान न चुकेल एवढीच उपाधी असावी तसेच पचेल तेवढेच म्हणजे आनंदाने जेवढे करवेल तितकेच नामस्मरण करावे ते कष्टाने करू नये कारण त्यापासून आनंद होणार नाही नामात प्रेम येणे जरूर आहे याकरिता ते नाम अत्यंत आवडीने आणि त्याच्याशिवाय दुसरे काही साधायचे नाही आहे अशा भावनेने घेतले पाहिजे म्हणजे त्यात प्रेम येई नामात प्रेम येणे ही फार उच्च कोटीची स्थिती आहे ती अगदी सहजासहजी प्राप्त होणार नाही म्हणून यातले मर्म ओळखून योग्य तऱ्हेने आणि चिकाटीने सतत नामस्मरणाचा अभ्यास ठेवणे जरूर आहे भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असे ज्याला कळले त्याला सर्व कळले आजचा बोध नामस्मरणाची बुद्धी झाली की आपले काम झाले